आमच्या कार्यकर्त्याला विनाकारण तुम्ही म्हणजे शिवीगाळ कसं का काय केली त्याचं उत्तर द्या तुम्ही कधी देता मग आज येणार तुमच्या देश ते साहेब आहेत हो येणार आहेत ना ते मी बघितलं त्यांचं बघितलंय काय म्हटले आहे मी तिथेच देणार आहे नाही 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 तुम्हाला शिवीगाळ करण्याचा आणि मारहाण करण्याचा अधिकार दिलाय कोणा तुम्ही सांगा मला दहा वेळा अटक झाली पोलिसांनी कधी अशा भाषा नाही वापरल्या राहत साहेबांशी नाही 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 ऐकून घ्या ना अशा अशी भाषा माहिती आहे का तुम्हाला आई बहिणीवर शिवी शिवीगाळ तुम्ही करायला तुम्हाला अधिकार दिलाय कोणा एवढं सांगाल तुम्ही नाही मग कसं आहे नाही तुम्ही त्या कार्यकर्त्याची माहिती का तुम्ही माफी मागा का तुमच्या लक्षामध्ये हो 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 तुम्ही महाराष्ट्रातील पोलिसांना ऐकून घ्या महाराष्ट्रातील पोलिसांना तुम्ही बदनाम करायचा प्रयत्न करू नका आलं का तुमच्या लक्षामध्ये आमचे राजसाहेब आणि मनसेचा कार्यकर्ता पोलिसांच्या नेहमी पाठीशी राहतोय हो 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 त्या कार्यकर्त्याला माफी मागा आणि हे असं कृत्य आहे ना महाराष्ट्र सैनिकासोबत तुम्ही करत नका जाऊ तुम्हाला तुम्हा सांगायला तुम्हा लागलो तुम हा किती महाराष्ट्र महाराष्ट्र पोलिसांना तुम्ही महाराष्ट्रभर बदनाम बदनाम केलं साहेब तुम्ही बरं बरं हा <goda> <goda>